मी सुकुमार हरिदास बोबडे, राहणार कळंबोली. अ, सुरुवातीच्या ह्याच्यामध्ये आमचं लग्न झाल्यानंतर आम्ही मुलासाठी प्रयत्न करत होतो. प्रयत्न करत असताना बाहेरील बऱ्याच डॉक्टरांना भेटलो, त्यांचे काही इलाजही केले, परंतु आम्हाला हवं तसं त्याच्यामध्ये काही यश संपादन झालेलं नव्हतं. नसल्याकारणाने आम्हाला वेदिक्युअर वेलनेस संयुक्त उपचार पद्धतीचा आम्हाला पेपरमध्ये ॲड वाचले आम्ही आणि ते ॲड वाचल्यानंतर आम्ही या सेंटरला भेट दिली. सेंटरला भेट दिल्याच्या नंतर या ठिकाणी जे आपले पंचकर्म पद्धती आणि इतर जे काही संयुक्तिक उपचार पद्धती केली जाते ते येथील जे स्टाफ आहेत, मेन म्हणजे विशेषतः डॉक्टर मॅडम आणि या सर्वांनी मला ते समज आम्हा दोघांनाही की समजून आणि योग्य पद्धतीनं सांगितलं आणि ते करण्याची पूर्ण तयारी आम्ही ते ठेवली. आणि त्याच्यानंतर उपचार पद्धती चालू केल्यानंतर काही थोड्याच म्हणजे अगदी दोन सेशन आम्ही घेतले आणि दोन सेशन नंतरच आम्हाला त्याचा सकारात्मक पॉझिटिव्ह रिपोर्ट आला आणि आमच्या ज्या इच्छा अपेक्षा होत्या म्हणजे बाळाबद्दलच्या त्या पूर्ण झालेला. आणि त्याच्यामध्ये विशेषतः म्हणजे आम्हाला सुरुवातीला म्हणजे त्यांनी सांगितल्याप्रमाणे जे ज्या प्रकारे ट्रीटमेंट घेत गेलो ते यशस्वी झाले आणि आम्हाला मुलगासुद्धा झाला. त्याच्याबद्दल प्रथमतः मी सर्व या स्टाफचं, vedicure वेलनेसचं, विशेषतः ह्या सगळ्या टीमचं या ठिकाणी आभार मानतो की आमच्या जीवनामध्ये पूर्णपणे सुख समृद्धीचे जे काही दिवस दाखवले त्या सर्वांच्या सहकार्यातून घडलं, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो.